नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजच्या ब्लॉगमध्ये बघूया शेतकरी मित्रांनो की सहा एकराला मिनी तार कंपाऊंड करायचा खर्च किती येतो. म्हणजे साधारण कंपाऊंड आहे आपलं, परमनंट काही कंपाऊंड आहे नाही. तर बघा, तर आजच्या या ब्लॉगमध्ये ह्याच विषयावर चर्चा करूया, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर हे बघा, आता हे सहा तीन पदर बांधले आहे आपण. हे तीन पदर तुम्हाला जर तीन पदर बांधायचे असेल आपल्या शेतामध्येही धुऱ्यानी सहा एकराला, तर बघा पंच्याहत्तर किलो तार लागेल. तीन पदराला पंच्याहत्तर किलो तार लागेल. आणि ही बल्ली बल्ल्या लागेल. तुम्ही किती फुटावर देता, काय फुटावर देता हे तुमच्या नियोजनावर आहे. मी चाळीस चाळीस फुटावर दिली तर तुम्ही जर अजून तीस तीस फुटावर दिलं तर लागेल.
मला बल्ल्या जास्त
तर हे बल्ली आणायची, दहा फुटाची बल्ली आणायची, शंभर रुपयात मिळते, एकशे वीस, दहा, शंभर असे त्याचे नगाप्रमाणे तुमच्या मार्केटनुसार काय भाव राहील ते. तर ह्या बल्ल्या होऊन जाईन तुम्हाला वीस बल्ल्या आणायच्या. आणि हे तार तर मार्केटमध्ये पण नव्वद पंच्याण्णव रुपये किलोप्रमाणे ह्या तार मिळतो शेतकरी मित्रांनो. आणि ह्या सेंटरिंग तार आणायचा बांधायला जवळपास दोन ते तीन किलो, तुमच्या बांधणीनुसार तुम्हाला डबल बांधायचा आहे, सिंगल बांधायचा आहे. तुम्हाला डबल बांधणीत जास्त खर्च येईल, म्हणजे डबल पदर करून आणि सिंगल पदर करून कमी तार लागेल, तर तुमच्या नियोजनानुसार. तर ह्या पूर्ण खर्च शेतकरी मित्रांनो आणि मजुरी खर्च तुम्हाला बल्ल्या तार आणायला पंच्याहत्तर किलो तार आणि बल्ल्याचा खर्च तुम्हाला भाडे लागेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तार बांधणीला खर्च तीन ते चार दिवस तुम्हाला तार बांधणीला खर्च येतो शेतकरी मित्रांनो. म्हणजे तीन तीन ते चार दिवस तुम्हाला तार बांध वेळ लागतोच, कारण की तुम्हाला एक माणूस सांगावेच लागेल, त्याचाही खर्च चारशे रुपये रोजानी. तर असा हा पूर्ण खर्च धरून सहा एकराला अकरा बारा हजार रुपये येऊ शकतो. तसं मी कमेंटमध्ये सांगितलेच आहे, मला तिथला खर्च आला, कारण की मी स्वतः तार बांधलेला आहे. तर इथला खर्च तुम्हाला येऊ शकतो शेतकरी मित्रांनो, जवळपास पंच्याहत्तर किलो तार सात हजार रुपयाचा होईल. तुमच्या बल्ल्या होईल दोन हजार रुपयाच्या, दोन अडीच तीन हजार रुपयाच्या, तुमच्या नियोजनानुसार तुम्ही किती किती फुटावर बल्ल्या देता. आणि मजुरी खर्च तुम्हाला पंधराशे दोन हजार रुपये असा लागू शकतो. तुमच्या नियोजनानुसार तुम्ही कशा पद्धतीनं तार बांधता, किती किती फुटावर बल्ल्या देता. तर सहा एकराला हे कंपाऊंड करायला साधारणतः अकरा बारा हजार रुपये खर्च येतो शेतकरी मित्रांनो. मला अकरा अकरा हजार रुपये आला आहे खर्च. तर अशा पद्धतीने तार बांधा तुम्ही बघा. तर बरेचसे शेतकरी म्हणतात की तारे बांधला तरी डुकरं येतात, तर तुमच्या परिसरात डुकराची संख्या जास्त असेल शेतकरी मित्रांनो, आणि डुकराला सवय झालेली असेल तर तारा खालून यायची.
तर हे बघा असा तार बांधलेला आहे मी, अजून म्हणजे जमिनीला टच आहे बिलकुल हितीप्रमाणे. हे बघा, तर शेवटपर्यंत डुक्कर येतच नाही. अशा पद्धतीने तार बांधा. तर तुम्हाला ह्या व्हिडिओ कसा वाटला शेतकरी मित्रांनो, तुम्हाला ह्या व्हिडिओ कसा वाटला? इथला खर्च आला आपल्याला तारबंदीला, समजायचं असं की दोन क्विंटल चना आपल्याला कमी झाला असं समजायचं, पण ह्या जो तार जो बांधला आपण, आता आपण निष्फिकर राहिलो का आपल्या चण्याला आपण पिकाचं संरक्षण केलेलं आहे, आता डुक्कर येणार नाही. तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, नक्की लाईक कमेंट शेअर करा शेतकरी मित्रांनो, आणि पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण नक्की भेटूया. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, आपण आता इथेच थांबूया. धन्यवाद.